जैन मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, तुम्ही थंबनेल बघितलंच असेल आणि काल पण व्हिडिओ टाकलाय की माझ्या प्रिय मित्रांना अपडेट देईल मी वेळोवेळी. अपडेट अशी ऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की भरती ही पुढे जावी. भरती पुढे जावी म्हणजे कारण की तुम्ही प्रत्येक तिथे तुम्ही सोशल मीडियाला कालच आपला व्हिडिओ काल कमीत कमी अडीच तीनशे कमेंट आहेत आणि चोवीस ते प-, तेवीस चोवीस हजार प्लस विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिलेला आहे. तेवढे सर्व विद्यार्थ्यांचं एकच म्हणणं आहे की सर ही पावसाळ्यात भरती झाली नाही पाहिजे. आता पावसाळ्यात भरती नाही झाली पाहिजे, त्याचे कारण पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघतायत व्हिडिओ प्रिय मित्रांनो. तर याचे कारण काय आहेत? आता पावसाळ्यात बरोबर आहे, काहींचं म्हणणं एकदम बरोबर आहे की ही भरती जर आता घेतली तर राहण्याची सोय, पाऊस खूप चालू आहे, भरपूर गा-, ग्राउंड त्यांनी बनवले जरी असतील तर ग्राउंड फुल, अ, याचे आहेत, कशाचे, पाण्याने भरलेले आहेत. मग हे तो मुद्दा सर्वात पहिले बरोबर आहे मुलांचं म्हणणं की ग्राउंडमध्ये. आणि एक बा-, एक गोष्ट ही पण सत्य आहे, ही पण गोष्ट सत्य नाकारता येणार नाही की जर पावण्यात ग्राउंड घेतलं ना इथं हुशार मुलाचं बी नुकसान होऊ शकतं. म्हणजे तिची बिचाऱ्याची पाच सहा वर्षाची मेहनत पण वाया जाऊ शकते. कारण की काय, तो ज्या दिवशी गेला आणि त्या दिवशीच पाणी खूप चालू झालं आणि त्यांनी कमी प-, प-, पावसात ग्राउंड ओले असतानाच इव्हेंट घेतला, त्याचा परफॉर्मन्स बी येऊ शकत नाही चांगला. म्हणून ऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थ्यांचं मत आहे की ही भरती पुढे जावे. की दहा पंधरा वीस टक्के विद्यार्थी आहेत की त्यांचं म्हणणं की भरती लगेच आवरलीच गेली पाहिजे. विथ हा एक मुद्दा झाला की याच्यात याची ही झाली पॉझिटिव्ह गोष्ट, कारण की हा हे असे असे कारण आहेत, राहण्याची सोय भरपूर काही होत आहे. त्यातनं त्यात आता हा एक दुसरा मुद्दा आहे वयवाढचा. लक्ष द्या, वयवाढचा मुद्दा आहे. वयवाढच्या मुद्द्यामध्ये आता बरेच विद्यार्थ्यांमध्ये बी आता का बरं तुम्ही असं करतायत किंवा काही चॅनलवाले पण किंवा काही की म्हणतायत नाही नाही एकच बोलाय, तसं नाही दादा ना, लक्ष द्या ना. वयवाढ बद्दल तुम्ही बोल, वय तुम्ही पण मदत केली पाहिजे. आता अठरा तारखेचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये तुम्ही वयवाढ बद्दल बी सर्वांनी बोला, कारण की वयवाढ या विद्यार्थ्यांना बी वयवाढला चान्स द्या. भरती पुढे जाऊ द्या म्हटलं म्हणजे तर मग या विद्यार्थ्यांना बी एक साईट ओपन झाली पाहिजे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं वयवाढ बद्दल जर डा असं आहे त्या विद्यार्थ्यांना तुम्ही सर्वजण सहकार्य करा. असं नुसता एकच मुद्दा मीडियासमोर बोलू नका की बा आम्हाला फक्त भरती पुढे जायला पाहिजे. भरती पुढे नाही जायला पाहिजे, आम्हाला ही भरती नंतर जरी झाली पण सर्वात पहिले आमचे जे मोठे भाऊ आहेत बा, हा ते वयवाढवाले जे आमचे मोठे भाऊ त्यांना पण चान्स द्या, मोठे बहिणी आहेत त्यांना चान्स द्या बा, आणि त्यांना चान्स देऊन आम्हाला ही पावसाळ्यात भरती नको, कारण याच्याने खूप काहीतरी दुष्परिणाम बी आणि काहीतरी, अं, चांगलं ज्याचा एखाद्याचा ग्राउंड बी बेस्ट असेल त्याचा पण दुष्परिणाम होईल. या कारणास्तव तुम्ही बा सांगायचं की माझे प्रिय मित्रांनो किंवा, अं, म्हणायचं की आम्हाला ही भरती पुढे जायला. आणि हा सर्वात पहिले बघा लक्ष द्या, कुठला बी असं अंदाजे नाहीये हा, तुम्ही कमेंट बघा, तुम्ही खाली या, प्रत्येक विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की भरती पुढे गेली पाहिजे विथ वयवाढ बदल. आणि सर्वात पहिले लक्ष द्या, आता मी बॅनर तुम्हाला लावलेलं आहे कालच्या वेळी, हे आंदोलन आहे अठरा जूनला, मी पण येणार आहे. माझे प्रिय मित्रांनो जेवढे बी आपल्या परिवारात असतील सर्वांनी अठरा तारखेला आंदोलनाला हजर राहा, कारण की एकाचा आवाज नसून हा सर्वांचा आवाज आहे. म्हणून तुम्ही प्रत्येक प्रिय मित्राने आपल्याला या याच्यामध्ये यायचं आहे. आणि हे मी तुम्हाला वेळोवेळी अजून तुम्हाला डिटेल अपडेट आणि सर्व लाईव्ह दाखवेल, लक्ष द्या. मी ज्या दिवशी चॅनलला गेला जो पण कोणी व्हिडिओ बघत असेल दादा तुला सर्व लाईव्ह दाखवेल, काय गोष्ट तिथे घडते, कसं एकदम सत्य, कुठलं बी एडिट नसणार आहे, लाईव्ह असेल की हा तिथं काय पोरांचे मुद्दे आहेत, काय त्यांचं काय म्हणणं आहे, समोरच्याचं न्यूजवाल्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचं काय आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला आपल्या चॅनलवरती लाईव्ह दाखवणार आहे. आणि अजून याची डिटेल खबर पण तुम्हाला दाखवतो, डिटेल माहिती, अजून इन्फॉर्मेशन आज सायंकाळपर्यंत किंवा असं बी होणार आहे बरं का, लक्ष द्या. ते सांगत नाही तुम्हाला मी, एक त्या आंदोलनाची वेळ येणार नाही, त्याच्या आधी पण परिपत्रक येऊ शकतं, हे बी खूप दाट शक्यता आहे. म्हणून तुम्ही सर्वात पहिले, आणि ते बी आलं जेव्हा बी माझ्याकडे डिटेल इन्फॉर्मेशन आली तर तुम्ही पहिलेच तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही नक्कीच तुम्ही तुम्हाला जेव्हाही आणि कळणार आहे डिटेल हे कळणार आहे, वेळ आली तर तुम्हाला आपल्याला अठरा तारखेला जायची गरज नाही, ते अपडेट येणार आहे. मी लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट टाकतो, सत्य माहिती टाकतो. अजून काय प्रश्न? व्हिडिओ आवडला असेल तरच फॉलो करा, नाही तर बिलकुल फॉलो करा. लाईक बिक नाही केले तरी चालेल, फक्त तुम्हाला माझं काम आहे माझे प्रिय मित्रांपर्यंत सत्य माहिती पोहोचवणं. अशा अशा पद्धतीने आहे वयवाढ आणि हे सर्व आपलं भरती आंदोलन अठरा तारखेला मी पण येणार आहे आणि अजूनच तुम्हाला डिटेल अपडेट मी देणारच आहे. जर ती एकदम ऑफिशियल आता डिक्लेअर झाली की लगेच तुम्हाला सांगतो की अशी बी वेळ येणार आहे की आपल्याला अठरा तारखेची पण वेळ येणार नाही, हे तर कन्फर्मच आहे. काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि मी तुम्हाला लाईव्ह अपडेट देणार आहे त्या दिवशी.